Tick four, tick tick five, tick tick six, tick tick seven, tick tick eight, tick tick nine, tick tick ten. नमस्कार.
राम राम.
लग्न.
जरा लांब होऊया आपण.
बाशिंग.
नवरा नवरा माझा.
Tick tick two,
tick tick three. Hello, hi, नमस्कार. मी मज्जा girl Ankita Lokhande. Girls versus boys अशी टीम रंगलेली आहे आणि चित्रपट ओळखणार आहेत. बघूया कोण जिंकणार आहे. कोण जिंकणार?
गर्ल्स. बॉयज.
येस, बघूया कोण जिंकतंय.
आमचा आवाज मोठा.
ओके, सो प्रत्येक वेळेला आपण असं म्हणतो की लेडीज फर्स्ट, पण या वेळेला जेंट्स फर्स्ट. ओके, सो कोण येते तुमच्यामधून?
ओम ओम मधुकर.
येस.
उघड ना तोपर्यंत.
सगळे मराठी चित्रपट आहेत. ठीक आहे.
मित्र, दोस्ती, आपण सगळे, आपण सगळे. मग कोण आहे? आपण सगळे मुलं.
माणूस.
आपण
माणूस.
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 ऍक्टर.
ऍक्टर.
कलाकार.
कलाकार.
हा, कलाकार.
नाही नाही नाही, बरोबर आहे, थांबा.
कलाकार.
कलाकार.
ए,
हवा, वारा.
पोहणे, डान्स, परशा अर्चनाची.
झाडे झाडे.
शाळा शाळा.
मॅडम बघा हूं करतोय.
शाळा शिप.
कलाकार शाळेत बोलवतो.
कलाकार शाळा.
चला, tick tick one, tick tick
आठवी.
शाळा.
टू, Tick tick three, tick tick four, tick tick five, tick tick six, tick tick seven,
शाळा घर. झाड.
शाळा.
टिक टिक एट, टिक टिक नाईन,
कलाकार.
कलाकार.
टिक टेन. कोण कोणता होता?
नटरंग.
अरे ओ.
मग नट
कान रंग पहिला तरी ओळख, प- पुढचा मी कसा बी ओळखायला लावला असता
मग तू का पहिल्यांदा सांगितलं.
अरे हे काय आहे, हे काय?
अरे मग कलाकाराला मग कलाकाराला मग नट सांगायचं ना, कलाकाराला नाही म्हणायचं.
त्याने बरोबर आहे.
कोण येते?
ऍक्टिंग भारी.
बरं बाबा.
ज्योती दीदी जाते, सृष्टी जाईल फर्स्ट.
हे काय झालं? ग बस. मॅडम लय सोपं आहे.
लय सोपं आहे.
सृष्टी चांगलं कर.
दात बंद.
आकाश, चंद्र, चंद्र.
चंद्र.
चंद्रमुखी.
काय करणार? One zero.
Zero.
थांबा.
कोण येतंय?
कटके जा, कटके. थांब रे सत्यजित, कटके जा.
मी होय.
ओ.
आहा, हे आपल्याला
हिंदी ना मराठीच आहे ना? मराठीच आहे ना?
मराठीचे.
कपाळ.
टिकली.
टिकली.
कुंकू.
कुंकू. हिरवं कुंकू.
ये.
ये चल, एक
दोन आणि एक. ठीक आहे.
आता मी जाते.
करते.
हे जरा इझी आहे, म्हणजे हुशार आहेत पोरं.
हम्म.
ओके.
चला आता नाही ती ओळख द्या सोडून यांचा विषय.
हरला हरला.
थांब, असं काहीतरी शोध.
मागे.
मागे.
बॅग.
काल.
वेडा.
वेडा.
वेड.
वट बंद कर बघ.
सगळे एकच
सैराट.
सैराट. वेडा. मागे.
एक.
पुढचं.
काल.
पुढचं सांग, पुढचं सांग.
काल काय झालं? थांब, बोलू नको जरा. साडी. साडी.
गुलाबी साडी.
माहेरची साडी. काय?
अ, प- पदर.
पदर.
टोपी. अ, फेटा.
लाल. लाल.
Tick tick one.
लाल लाल लाल.
लाल
Tick tick two.
Tick tick three.
Lal Bagh.
Tick tick four. Tick tick five.
Lal.
Tick tick six. Tick tick seven. Tick tick eight. Tick tick nine. Tick tick ten.
पछाडलेला.
अगं असं गेलं.
मला पिक्चरच माहित नाही तो.
अरे किती भारी.
उलटी ते.
ते पण आहे ना पछाडलेला, हे पण आहे ना.
हा चला, आता कोण येतंय? कोण येतंय?
ह्याला पाठवूया.
सत्यजितला येऊ दे. हा.
दोन दोन.
नीट कर सत्यजित बाबा.
दोन दोन.
सत्यजित जमतोय तुला.
Nice, very easy.
Very.
थोडं मागं सरक ना. मी.
तू. जाड.
जाड.
जाड. ढोला. फुगा.
डोलक्या.
ढोलकी. ढोलकी. ढोलकी.
काय?
अरे नीट सांग बाबा.
मी.
मी.
नाही, जाड वरून काहीतरी.
जाड ना.
जाड.
जाड.
अरे
जोडीदार.
नमस्कार.
जोडीदार. सरपंच.
ऍक्टिंग करून दाखव बाबा त्या पिक्चर.
ऍक्टिंग ऍक्टिंग करून दाखव थोडी.
बरं पिक्चर.
थांबा की, आम्ही केलं.
पिक्चरच्या नावावर तरी.
पांडू.
पांडू.
नाही.
पांडू हवालदार.
पांडू हवालदार.
कसं ओळखलं?
जाड आहे ते, पांडू पांडू. तीन तीन दोन हा, तीन दोन.
हा म्हणजे
पांडू म्हणजे जाड आहे. नाही, नाही, आई शपथ नाही. आई शपथ नाही, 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 मॅडम.
मला मार.
नाही नाही
कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात.
हा ठीक आहे. सृष्टीने चिटिंग नाही केली.
नाही.
नाही बाबा.
बघा की, प्रत्येक ही तर त्या
ओके. संपला विषय, चला. हा. पांडू हवालदार.
या पहिला तर मधुकर हरायला पाहिजे.
ओके. आता पलो दीदी.
जरा सोपं असायला.
तुम्ही बघू नका, आम्ही
ओ
मी दाखवतो मॅडमला.
हा, मला ब- मला बघ.
लांब लांब असं ठेव.
काय दाखवा? टाइम टाइम
वेळ.
टाइम स्टोरी नाही, टाइम स्टोरी.
वेळ.
वेळ.
टाइम.
घड्याळ.
टाइम.
घड्याळ, हा घड्याळ.
Time time.
Timepass.
So तीन तीन ना, तीन तीन. ओके, आता कोण येते?
ह्यालाच जाऊ दे, ह्यालाच जाऊ दे.
माईक कोणाकडे?
पुढच्या वेळेस माझ्याकडे. तुम्हाला एवढी एवढी जिका तुम्ही काही बी.
हो हो.
थांबा थांबा.
हा, ओके.
नुसतं हू म्हणलं काय करायचं? नमस्कार.
राम राम.
मुजरा.
नाही नाही, कसं
देव देव.
शाळा.
बाचू दादा.
थांबा एक मिनिट, तुम्ही शांत बसा, तुम्ही शांत बसा.
ए, नाही नाही, तुम्ही बोलला की आम्हाला डिस्टर्ब होतं.
हा, बरोबर. हं.
ए ओम बाणस्कर.
मॅडम.
मॅडम.
मॅम. गुरु.
गुरु.
संपलं इथं.
चार तीन.
पाच पॉईंट.
चार तीन. तू येते ना? फक्त कॅमेराकडे बघा, फक्त कॅमेराला इग्नोर नका करू.
नाही नाही.
Srushti, all the best.
Srushti, call call.
हो, होईल. काय करायचंय?
थांब, दाखव दाखव.
मॅडमला दाखव.
अरे खूप सोपं आहे.
अरे सोपं आहे.
कर खूप.
तोंड बंद.
एक मिनिट, जर जरा लांब होऊया आपण.
लग्न. बाशिंग.
नवरा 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 माझा.
नवरा. तिने दाखवलं की नवरा.
ठीक आहे.
टाय टाय.
हा, टाय. हं. आता कोण, आता कोण येणार आहे?
थांब थांब.
नाही, याला जाऊ द्या.
राहिलंय मॅम.
श्रेयस, श्रेयस सर, श्रेयस सर. हा.
कटकी बाबा, जे काय जे काय तर.
काय तीन ना तुम्ही?
नाही, चार, चार.
चार तीन.
हा. आता खूप सोपं आहे, जो जमणार नाहीये.
हा हा हा, हो ना हो ना.
अं, य, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, गल्लीत मुजरा. हा.
मैत्रीण रेश.
नाही नाही, थांब रे थांब. ही
रेशीम गाठ.
नाही नाही.
मुलगी.
मुलगी मग
नाही.
मग
मन धागा धागा.
नाही, अरे सिरियल कुठं बघ.
अरे माईक पडला.
हा हा, सगळी मग
मैत्री, दोस्त, दोस्त.
दाडा मग
पांडू.
अरे सगळीकडे पांडूच आहे.
Tick tick one.
हो.
Tick tick two.
Tick tick three. कटके.
पांढरा काय होतं?
अरे अशी बनवा बोली होती, असं म्हणतोय की अरे अशी
थांब, थांब. ऐक, ऐक. हो, कसं करायचं माहितीये का? हो, आता अशी बनवा बनवी हे काय?
अरे असा आहे, असा देव असा, अशी अशी तर हिला अशी केलं तर अशी ही अशी
हे अशी कशी असेल?
मग कसं करायला पाहिजे होतं?
कटकेशी यार.
अरे बनवा बनवी.
हा, तू हे तरी धावला असतं ना, कोणीतरी येणार येणार.
चला चला, लास्ट टाइम आहे आता, मी येणार.
ठीक आहे.
हा, पाच चार झाले ना?
हा.
आता हा.
तुम तुमच्यावर पाच, तुमचे चार. हा टाय ब्रेकर.
I जिंकणार.
जिंकणार आता हे.
हा.
आकाश, जग, जग, दुनिया,
दुनिया, दुनियादारी.
म्हणजे माझे गर्ल गँग जिंकलेली आहे.
एक सेकंड, पहिलं कोण म्हणलेलं आवाज जास्त आहे.
पुढे बाळा.
आता काय, आता पुढे, आता बोल. नाही नाही, अथर्व बोलला होता.
बरं, थांबा. याच्या आधी पहिला गेम आम्ही जिंकलो, त्यात ह्या रडल्या, भांडणं झाली, तरी पण आम्ही जिंकलो.
तरी पण मी
आम्ही हरलो हे मान्य करतो, आम्ही रडत नाही तुमच्याकडे.
आम्ही जिंकलो. अरे गर्ल्स, आम्ही
जिंकलो.
चला बाय करा, बाय.
Bye bye.
नमस्कार. आपली आठवी ही web series संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा
आमची पुढची web series
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.